गुंजवणीचं पाण्यासंदर्भात माहिती आहे का काही?
नाही.
नाही. मुलींच्या बाबतीत स्थानिक ज्या म, खासदार आहेत सुप्रियाताई सुळे यांनी क- अ, वाघेरे तुमच्या वाघेरे कॉलेजमध्ये काय काय योजना राबवल्या, त्याच्या बाबतीत काय म्हणशील?
मुलींच्या बाबतीत हेच निर्भया पथक वगैरे त्याच्यानंतर.
निर्भया पथकाचा फायदा होतो का मुलींना?
हो, नक्कीच होतो.
कशा संदर्भात फायदा होतो?
म्हणजे तेच मुलींच्या काही अडीअडचणी असतील त्या संदर्भात.
निर्भया पथक येतं कॉलेजमध्ये?
हो.
सुप्रियाताईंशी बोलणं झालं का कधी?
बोलणं हो, स संवाद साधतात त्या.
त्या साधतात संवाद. मग आता नवीन जे द- दुसऱ्या ज्या भाजपच्या उमेदवार आहेत त्यांच्याशी कधी बोलणं झालं का?
नाही, कधीच नाही. सुप्रियाताईंशी बऱ्याच वेळा संवाद झालेला आहे.
त्या कोण आहेत माहिती आहे का? अ, भाजपचे उमेदवार कोण आहेत?
कंचना.
कांचन कुल. कधी कधीच भेट नाही झाली. मग आता सुप्रियाताईंच्या पाच वर्षाच्या कामामध्ये काय म्हणशील की खासदारांनी युवकांसाठी काय जे काम केलेलं आहे ते चांगल्या पद्धतीचं आहे का, काय ह्या बाबतीत काय म्हणशील?
हो, सुप्रियाताईंनी खूप चांगल्या पद्धतीने काम केले. तर जसं की एस वाय एफ आमच्या कॉलेजमध्ये शरद युवा महोत्सव त्यांनी खूप चांगल्या प्रकारे पार पाडला. त्यातून आम्हालाही नक्कीच फायदा झाला. आमच्या कलागुणांना वाव भेटला. आमच्यामधले जे सुप्त गुण होते ते आम्हाला दाखवण्याची संधी मिळाली त्या माध्यमातून.
इ- जी अ, मुलींच्यासाठीच्या शिक्षणासाठी पुढं आता शिकायचं आहे, कितवीला आहेस?
आता एस वाय बी कॉमची exam.
S Y B com नंतर उच्च शिक्षण करायचं असेल, उच्च शिक्षणाच्या सोयी हिता आहेत का?
नाही, इथं नाही, पुण्यातच जायला लागतं.
मग मुलींसाठी भाजप सरकार म्हटलं होतं की सा सासवडमध्ये, सासवड परिसरामध्ये मुख्य ठिकाणी तालुक्याचं या ठिकाणी कॉलेजेस होणार आहेत, किती कॉलेजेस झालेत याबद्दल काय म्हणशील?
नाही, कॉलेजेस वगैरे काही नाही झालेली आहे. तेच एक पुरंदर कॉलेजमध्ये, पुरंदर तालुक्यात वाघेरे कॉलेज सासवड एवढंच आहे कॉलेज.
नोटाबंदीच्या बाबतीत काय म्हणणार?
अ, नोटाबंदीच्या बाबतीत अ, खरं तर शेतकऱ्यांना काहीच फायदा झाला नाही. कारण का शेतकऱ्यांचा पैसा काय अ, एवढा दहा लाखा किंवा जास्त नसतोच, थोडाफार असतो. फक्त त्याचा एवढाच प्रॉब्लेम झाला की शेतकऱ्याला पैसे काढणं आणि पैसे टाकणं हे अवघड झालं. तर अ, जे मोठी माणसं होती किंवा उद्योजक होते त्यांनी आपला प- काळा पैसा अ, प- अ, परत शुद्ध करून आपला परत वापरच घेतलाच. कारण काय ना, जेव्हा करन्सी जेव्हा मोजली गेली तेव्हा काहीतरी ऐंशी पर्सेंट भरली होती, फक्त वीस पर्सेंट राहिली होती. तर अ, एवढा काय फायदा झाला नाही. पण अ, सुप्रियाताईंनी जी कामं केलेली ती अशी अ, अ, ग- युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांचा विकास करण्यासाठी खूप अ, अ, कारणीभूत ठ- ठरतील असं मला वाटतं.
किती वेळा मतदान केलं आहे आतापर्यंत?
पहिलंच मतदान आहे आता हे.
हे पहिलंच मतदान आहे. पहिलं मतदान करताना तुझ्या अपेक्षा काय आहे की जे सरकार तू जे खासदार निवडून देणार आहे ते लोकसभेमध्ये तुझं प्रतिनिधी करणार आहे, प्रतिनिधित्व करणार आहे, तू स्वतःचं सरकार तुम्ही बनवून देणार आहे, त्या सरकारकडून एक तरुण म्हणून काय अपेक्षा आहे?
अ, खरं तर तरुणांना शिक्षणासाठी पुरंदरमध्ये सोयी सुविधा करून देणे आणि दुसरं जे पाण्याची समस्या आहे पुरंदरमध्ये अ, त्यासाठी काहीतरी उपाययोजना करणे.
इथून मागचं जे सरकार होतं त्यांनी काय काय केलंय?
अ, त्यांचं तर मला काय एवढं माहीत नाही, कारण का आमच्या परिसरात खा पाठीमागच्या वर्षी खासदार अ, सुप्रियाताई सुळेच होत्या त्या, त्यामुळं मी तर भाजपाचं सरकार आता जे उभे राहिले त्यांचं ज्याने नाव पण पहिल्यांदाच ऐकतो इथं. अ, पहिल्यांदा ऐकलेले.
म्हणजे उमेदवाराचं नावच पहिल्यांदा ऐकलं. म पहिलंच मतदान
हो.
तेवीस तारखेला पहिलं मतदान करणार आहे.
हो.
आत्ताच्या ज्या विद्यमान खासदार आहेत सुप्रियाताई सुळे यांच्या युवकांसंदर्भातल्या कामाबाबतीत काय म्हणशील? मुलींच्यासाठीचं काय काम केलेलं आहे?
अ, मुलींसाठी म्हणजे सुप्रियाताई सुळेंनी आमच्या कॉलेजमध्ये भरपूर योजना राबवलेल्या आहेत. त्यामध्ये निर्भया पथक असेल आणि अ, दुसरं म्हणजे आमच्या कॉलेजमध्ये सेल्फ डिफेन्स अ, साठी त्यांनी अ, हे प्रशिक्षण अ, राबवलं होतं. त्यासाठी अ, ब भरपूर मोठे मोठे अ, हे म्हणजे व्यक्ती इथं बोलवले होते की ज्यांना सेल्फ डिफेन्स बाबतीत खूप चांगली माहिती आहे आणि एकदम म्हणजे खा आम्हाला समजेन ह्या लेवलला जाऊन त्यांनी आम्हाला ते शिक्षण दिलं की जेणेकरून कुठलाही प्रसंग कधी उद्भवला तरी आम्ही कुणाच्या मदतीची वाट न बघता स्वतः त्या मदती ह्याला प्रसंगाला तोंड देऊ.
म्हणजे खासदारांनी मुलींना आत्मनिर्भर करण्याकडे जास्त लक्ष केंद्रित केलं.
हो.
आता जे अ, निर्भया पथक येतं शाळेमध्ये, तर स तुमच्या कॉलेजमध्ये, त्या निर्भया पथकाचा फायदा मुलींना कितपत होतो?
अ, भरपूर फायदा होतो, कारण ॲक्च्युली जे निर्भया पथक येतं अ, ते अ, साधारण वेशभूषामध्ये असतं. त्यामुळे अ, म्हणजे बाबा निर्भया पथक येते त्यामुळे आपण मुलींशी असं वागायचं नाही, तसं वागायचं नाही, हे मुलांच्यातले गैरसमज आहेत ते दूर झालेत. कारण ऑन the spot ते कधी पण पथक येतं आणि कॉलेजमधून अ, प्रत्येक ठिकाणी फेरफटका मारत असतं की असे ते दाखवत नाही आम्ही निर्भया पथक आहे, म्हणजे कधीही येतं आणि चेक करून जातं ते निर्भया पथक. ह्याचा आम्हाला फायदा होतो की आम्ही अ, कॉलेजमध्ये सुरक्षितपणे आहोत, ह्याचा एक फायदा होतो आम्हाला.
म्हणजे शाळेत अ, कॉलेजमध्ये आल्यानंतर शिक्षण घेताना कोणत्याही प्रकारचा मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत नाही, एकदम पूर्ण एकाग्रतेने आणि सुरक्षित भावनेने शिक्षण घेता येतं.
हो. हो.
आता मला कोणत्या गावातून आले?
मी बेलसर.
पाण्याची काय परिस्थिती आहे?
पाणी म्हणजे दुष्काळच, कारण शेतीसाठी तर काहीच नाही आहे आम्हाला आणि आमचं सगळं शेतीवरच अवलंबून आहे.
आता पहिलं मतदान करणार आहेस, येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहे आणि मागच्या सरकारने काय केलंय?
येणाऱ्या सरकारकडून एकच अपेक्षा आहे, आम्ही शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे आमच्या शेतीमालाला चांगला हमीभाव मिळावा, कारण आमचं अ, सगळं जीवन त्याच्यावरच अवलंबून आहे आणि आम्हाला शिक्षणासाठी अ, बाहेर न पडता आमच्याच पुरंदर तालुक्यात आम्ही हक्कानी मानाने शिकू शकू असं म्हणजे कॉलेजेस उपलब्ध करून द्यावेत.
म्हणजे शिक्षणाच्या उच्च शिक्षणाच्या सोयीसुविधा इथं व्हाव्यात.
हो.
मग इथून मागचं अ, ज्या परिस्थिती आहे त्यामध्ये कसल्याही प्रकारची सुधारणा झालेली नाही आता.
फक्त आश्वासनं दिली गेली.
म्हणजे भाजप सरकारकडून केवळ आश्वासनं दिली गेली.
हो.
विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अ, पार्टीचे अतुल जगताप, आता तुम्ही एक विद्यार्थ्यांसाठीचं जे काम करताय, तर विद्यार्थ्यांच्या बाबतीत काम करत असताना स्थानिक खासदारांच्या बाबतीतलं मत तुमचं काय आहे आणि भाजप सरकारने विद्यार्थ्यांसाठी तालुक्यामध्ये काय काय सोयीसुविधा आणलेल्या आहेत?
मला तर तसं सांगायचं म्हटलं तर आम्ही गरीब म्हणजे शेतकऱ्यांची मुलं की आज पुरंदर तालुक्यामध्ये आम्हाला जर आईवडिलांना जर उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर आम्हाला पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षण घेण्यासारखं आमच्या परिस्थिती नाही आहेत. तर त्या माध्यमातून आज वाघेरे मा महाविद्यालयाच्या माध्यमातून आम्हाला जी खासदार सुप्रियाताई सुळेंनी आज ज्या प्रकारची व्यासपीठं आम्हाला उपलब्ध करून दिली, आज मी वाघेरे महाविद्यालयामध्ये म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे एन सी सी डिपार्टमेंट असेल, परत त्याच्यानंतरनं शरद युवा महोत्सव असेल, त्याच्यानंतरनं व्हॉलीबॉलच्या स्पर्धा असतील, या माध्यमातून आज पुरंदर तालुक्यातील गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं आज त्यांना मोठी माध्यमातून एक व्यासपीठ मिळायला लागलं. आणि त्या एन सी सी डिपार्टमेंटमधनं बघा तुम्हाला सांगतो, सहा विद्यार्थ्यांची दिल्लीमध्ये राजपथावर निवड झाली, ते आपल्या तालुक्यातलेच होते. त्याच्यानंतरनं शरद युवा महोत्सवामधून आमच्या विद्यार्थ्यांना आज अशा प्रकारची व्यासपीठं मिळायला लागली की त्याच्या माध्यमातून आज त्यांना त्यांच्या कलागुणांना एक वाव मिळू लागला. आज आम्ही या घरी जर गेलो तर बघितलं तर घरची विचारतात की तुला एवढं मोठं व्यासपीठ कुठून भेटलं.
म्हणजे आईवडिलांनाही कौतुक वाटतं की आपल्या मुलामध्ये प्रगती होते, आपल्या मुलाला मुलाला एक व- चांगलं व्यासपीठ खासदारांनी उपलब्ध करून दिलं.
प्रगती होती. हां, आणि भाजप सेनेचं तुम्ही तर बघितलं असेल तर आज शिक्षणासाठी त्यांनी आज तालुक्यात कोणत्याही प्रकारचं एकही त्यांचं त्यांनी काम मला तर दिसतच नाही कुठंच. की
युवकांसाठी रोजगाराच्या संधीसाठी नवीन रोजगार नवीन रोजगार निर्मिती व्हावी यासाठी कंपन्या आणणार आहेत असं सांगितलं जातंय निवडणूक प्रचारामध्ये, त्या बाबतीत काय म्हणाल?
कंपन्या कसलं आले, इथं रोजगार मेळावा भरवला होता मला वाटते आपले विजय बापू शिवतारे यांनी, तर पाच हजार युवकांचा रोजगार मेळावा होता, त्यातल्या एकाही युवकाला रोजगार मिळाला नाही. आणि आज घरचे आज आम्हाला शिक्षण कशासाठी देतात, आज शिक्षण कशासाठी देतात तर त्यांनी आज माझा मुलगा चांगल्या पद्धत चांगल्या कुठेतरी चांगल्या ठिकाणी नोकरीला लागला पाहिजे, पण आज नोकरीच राहिल्या नाहीत. आज पाच वर्षात तुम्हाला सांगतो आज एवढी बिकट परिस्थिती झालेली युवकांची की शिक्षण घेऊन आज ती घरी शेती करायला लागती, म्हणजे एवढा मोठा खर्च श आई वडील आज शिक्षणासाठी करतात, पण त्यांना आज रोजगारच नाही. आणि एक कालखंड असतो की आपण शिक्षण घेतल्यानंतर त्या कालखंडात जर तुम्हाला जर नोकरी भेटली नाही तर त्याच्यानंतर तुम्हाला ती त्याचा काही शिक्षणाचा उपयोग होत नाही.